नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Maharastrian mom in karnataka. तर आजचा स्पेशल मेन्यू आहे हॉटेल स्टाईल म्हणजे साऊथ इंडियन स्टाईल बोंडा सूप. हा बोंडा वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम स्मूथ असा आहे. कोणतंही सोडा वगैरे कोणतेही काहीही न टाकता अतिशय कमी साहित्य वापरून घरच्या घरी आपण हॉटेलसारखा बोंडा सूप कसा बनवू शकतो याची आपण रेसिपी आज पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरुवात करण्याआधी एक क्विक रिमाइंडर, आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहता येतील. तर बोंडा आणि सूप बनवण्याचे दोन भाग आहेत, एक म्हणजे बोंडाचा भाग आणि दुसरा म्हणजे सूपचा भाग. तर पहिल्या भागामध्ये आपण बघूया बोंडा बनवण्यासाठी मी उडदाची डाळ, अपूट डाळ आहे ही, ही मी तीन ते चार तास भिजत घातलेली होती. आपण ओव्हरनाईटसुद्धा भिजत घालू शकतो. आणि ज्या पाण्यामध्ये मी ही डाळ भिजवली आहे तेच पाणी मी ही डाळ मिक्सरमध्ये वाटताना वापर करणार आहे त्याच पाण्याचा. तर मी येथे वेट ग्राइंडरचा वापर करत आहे, ज्याच्यामुळे बोंडा एकदम सॉफ्ट बनतो, एकदम फ्लफी बनतो. तर आपण मिक्सरच्या पॉटमध्येही ही डाळ वाटून घेऊ शकता. फक्त आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. वेट ग्राइंडरमध्ये ग्राइंड करताना असो किंवा मिक्सरमध्ये ग्राइंड करताना असो. जर आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करत असाल तर बॅटर पूर्ण ग्राइंड केल्यानंतर एक तास आपण हे बॅटर फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि एक तासाच्या नंतर बॅटरचा वापर करून आपण बोंडा बनवू शकता किंवा एक तास डाळ आपली फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्यानंतर बोंडा बनवू शकता. त्या त्यामुळे पण भरपूर छान प्रकारामध्ये बोंडा बन बनला जातो. तर हे बघा, मिक्सर जोपर्यंत ग्राइंडरमध्ये डाळ ग्राइंड होतीये तोपर्यंत आपण सूपची तयारी करूया. सूपसाठी मी एक वाटी म्हणजेच एक माप मुगाची डाळ घेतली आहे. ती एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं तेल टाकलं आहे आणि पाणी दुपटीनं टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने एकदम मऊ आणि स्मूथ डाळ आपल्याला शिजून तयार करून घ्यायची आहे. डाळ शिजली आहे, आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी एक चमचा तेल वापरत आहे. फोडणी बनवण्यासाठी फक्त जिऱ्याचा वापर करायचा आहे आणि जाडसर वाटून घेतलेले काळे मिरे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आलं आणि काळे मिरे आहेत या रेसिपीमध्ये, तर ते स्किप न करता आपल्याला टाकायचे आहेत. हिरव्या मिरचीचे तुकडे मी करून घेतलेले आहेत मोठे मोठे, ते पण मी यामध्ये टाकते. आपण हिंगाचाही वापर करू शकता. माझ्याकडे हिंग संपलं होतं म्हणून मी हिंग टाकलं नाहीये.
हे सगळं व्यवस्थित तळल्यानंतर आपल्याला दोन मीडियम आकाराचे टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत, ते पण टाकायचे आहेत. एकदम स्मूथ आणि स्मॅश होईपर्यंत टोमॅटोला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ आणि चुटकीभर हळद टाकायची आहे. आपल्याला मिऱ्याची पावडर वापरल्यामुळे या ठिकाणी लाल मिरचीचा वापर करायचा नाहीये, लाल मिरची पावडरचा. आणि आता आपण अगोदर शिजवून घेतलेली मुगाची डाळ यामध्ये टाकूया आणि कन्सिस्टन्सी एकदम पातळ ठेवायची आहे, त्या प्रमाणात आपण यामध्ये आता पाणी ॲड करूया. तर पूर्ण बोंडा सूपची एकदम तयारी झालेली आहे, सूप एकदम तयार आहे. उकळल्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकल्यानंतर सूप आपलं एकदम बनून रेडी आहे. <clears throat> तर आता बघा डाळ पण वाटून झालेली आहे. तर ती डाळ मी आता या भांड्यामध्ये काढून घेते. आपण बघू शकता, जर आपण वडा बनवताना एकदम फाईन पेस्ट करतो डाळीची, तर बोंडा बनवताना आपल्याला पेस्ट बनवायची नाही, थोडंसं जाड जाडसर रवाळ अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर डाळ वाटलेली मी यामध्ये काढून घेतलेली आहे. डाळ पूर्ण वाटली आहे हे बघण्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक गोळा म्हणू शकतो आपण तो यामध्ये टाकायचा आहे. जर गोळा एकदम अलगद वर आला, वरती तरंगत आला तर समजायचं की आपलं बॅटर एकदम तयार आहे. यामध्ये आता टाकूया मीठ आणि बारीक कट केलेला कढीपत्ता आणि जाडसर वाटून घेतलेली मिऱ्याची पावडर आणि आल्याची पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे, ती आता मी यामध्ये टाकते आहे. आणि ओल्या खोबऱ्याचे छोटे छोटे पीसेस मी करून घेतलेले आहेत, ते पण आता मी यामध्ये टाकते आहे. व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला बॅटर जास्ती वेळ ठेवायचं नाही, लगेच त्याचे बोंडा बनवून घ्यायचे आहेत, कारण की मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं. तर आपण मेदूवड्याला ज्याप्रमाणे टाकतो त्याप्रमाणे न टाकता सरळ आपल्याला छोटे छोटे गोळे टाकायचे आहेत. कुठलाही शेप असेल तर काही हरकत नाही. आणि तेल मी अगोदरच गरम करत ठेवलं होतं. आता मी यामध्ये पीठ टाकतेय, म्हणजे बोंडा तयार करण्यासाठी थोडं थोडंसं पीठ टाकतेय आणि तांबूस आणि लाल रंगावरती तळल्यानंतर आपला बोंडा एकदम तयार आहे. मन लो टू मीडियम हीटवरतीच आपल्याला हा बोंडा तळायचा आहे आणि व्यवस्थित लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्यामुळे मधून सुद्धा बोंडा जो आहे तो एकदम तळला जाईल, मध्ये म्हणजे मध्ये पीठ राहणार नाही. तर आता बघा पूर्ण बोंडा तळला आहे. आता मी तो काढून घेते आणि याला असेंबल कसं करायचं ते पण मी सांगणार आहे पुढे. तर बघा आणखी एक बॅच मी टाकतेय, म्हणजे जोपर्यंत मी बोंडा असेंबल करेल तोपर्यंत ही पण बॅच तयार होईल. हा बोंडा आपण टी टाइम स्नॅक्स म्हणून किंवा सकाळी ब्रेकफास्टसाठी सुद्धा खाऊ शकतो. अत्यंत टेस्टी आहे आणि कांदा आणि लसूण न वापरता सुद्धा आपण हा बोंडा एकदम टेस्टी बनवू शकतो. एकदम हॉटेलसारखा आहे लागतो हा टेस्टला. आपण नक्की करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की बोंडा कसा झाला आहे.
तर येथे बघा एकदम मऊ, वरून क्रिस्पी आणि मधून एकदम स्मूथ असा बोंडा तयार झालेला आहे. आणि आता आपण वरतून यामध्ये सूप टाकूया. सूप टाकल्यानंतर थोडासा कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा किंवा एक चमचा तूप आणि अर्धा चमचा लिंबाचा रस यावरती आपल्याला टाकायचा आहे. लिंबाचा रस ऑप्शनल आहे, आपल्याला जर हवा असेल तर आपण टाकू शकता, नाहीतरी स्किप करायला काही हरकत नाही. मी येथे टाकला नाही, फक्त तूप टाकले मी. आपल्याला जर हवा असेल तर आपण टाकू शकता. तर आपल्याला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.